तुम्ही काय तुमचं नाव सांगा ना मला काय?
अनुष्का गोरक्ष नायकोडी.
आणि एरिया कोणता आहे आपण जिथं आहे तिथं?
तेजेवाडी.
तेजेवाडी. किती आता हे कांद्याचं बियाणं तुमचं सगळं रोप टाकले?
हे 23 किलो आहे.
23 किलो. कधी टाकलं होतं?
23 7 ऑक्टोबरला.
7 ऑक्टोबरला. आता याच्यातून तुम्ही किती लागवड करणार आहे?
सध्या 10 एकर झाली आहे, अजून 2 एकर तयार करतोय.
आणि आता किती मजूर आहे तुमच्याकडे कामाला?
लावगडीसाठी तिकडं 50 एक आहेत.
50 एक आहे.
हां.
किती दिवस चाललं लागवडी?
लागवड चालू होऊन 8 दिवस झाले, अजून 2-3 दिवस चालू.
हा का? बरं. रोज काय आता या लोकांना, हे कुठले मजूर आहे सगळे?
काही MPचे आहेत, काही शेजारच्या गावचे आहेत.
मग आपले स्थानिक मजूर नाही उपलब्ध होत?
होतात, पण त्यांना पण आता लावगडीची गडबड असते जिकडं तिकडं.
आता सगळीकडे लागवडी चांगली यांना रोज किती म्हटले?
हा. ह्यांना 350.
350. आणि किती ते किती वेळ असतं काम?
8 ते 5.
8 ते 5. मागच्या वर्षी किती होता कांदा तुमचा?
मागच्या वर्षी पण 11 एकर होता.
11 एकर. त्याला काय भाव मिळाला सरासरी?
सरासरी 50-55.
50-55 मिळाला. आणि आता तुमच्याकडे कांदा चाळ पण आहे, तुम्ही मला वाटतं लगेच विकत नाही काढल्यावर?
नाही नाही.
कधी दिवाळीच्या दरम्यान विक्रीला काढता?
हा, दिवाळीनंतरच.
हां हां. आणि एक मिनिट, त्याची काय म्हणजे लागवडी वाढल्यात का कमी आहेत मागच्यापेक्षा?
वाढल्यातच.
वाढल्यात?
हो.
पण मग पुढं जास्त कांदा झाला फेकून द्यायची वेळ येणार नाही ना?
नाही, आता जे जसं पिकवतील त्याच्यानुसार ना.
हां हां हां. तुम्ही कसं म्हणजे सेंद्रिय पद्धतीचा वापर करता जास्त जास्त का मिक्स सगळं?
मिक्स.
मिक्स ना? इंजिनिअरिंग झालेलं आहे तुमचं. बाहेर कुठलं आहे?
ओझर.
ओझरचं. तुमचं कुठं केलं तुम्ही हे इंजिनिअरिंग नेमकं शिक्षण?
वाघोलीला.
वाघोलीला. कशामध्ये?
इलेक्ट्रिकल.
Electric engineer. पण एवढं एज्युकेशन असताना तुम्ही मग शेती करताय, काय कारण?
कारण काय नाही, आवड, दुसरं काय नाही.
हां हां. जुन्नरची कन्या जुन्नरमध्येच आहे आणि शेती करायला आवडते, म्हणजे अभिमान पण वाटतो.
हा. हो.
अनेक शिकलेल्या मुली शेती करत नाहीत, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
हम्म.
म्हणजे
त्यांना काय आता.
हा म्हणजे बाबा शेती तुमची चांगली करू शकता असं.
हो, शेती पण काही कमी नाही नोकरीपेक्षा पण.
हां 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 हां. तुम्हाला याचा तुमच्या पुढच्या पिढीला फायदा होईल तुमच्या शिक्षणाचा.
हो.
तुम्हाला बायकोनी शेतीला प्राधान्य दिलं.
शेतीच. अजून पण त्यांना मोठा भाऊ आहे, मला पण मोठी जाव आहे, ते पण शेती करतात.
हां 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 हां.
आमची जॉईंट फॅमिली आहे.
अरे वा.
हम्म.
आणि अजून काय पीक आहे मग तुमच्या शेतामध्ये इतर?
आत्ता सध्या कांदे आहेत, मग कांदे निघाले का उन्हाळ्यात मग शिमला मिरची, टोमॅटो, काकडी सगळं करतो.
हां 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 हां.
माहेरी काय काय होतं शेतात?
शेतात पण तिकडे पण होते की कांदे.
हां, आणि तुम्हाला लहानपणापासून सवय असेल मग शेतीत काम करायची.
हो. हा.
मग असं कधी वाटत नाही का आपण एवढं शिक्षण घेतलं आणि शेतीतच काम करतोय?
नाही.
नाही ना.
नाही.
तुम्ही इतर महिलांना काय सल्ला द्याल का बाबा शिकलेले असतात त्यांनी पण शेती करावी का नोकरी करावी?
शेतीच करावी.
पण आता आपण हां हां हां
ज्यांच्या घरी शेती आहे ना त्यांनी तर शेतीच करावी. काय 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 मुली कसं म्हणतात आता लग्न करताना शेती पण पाहिजे आणि नोकरी पण पाहिजे, मग शेती कशाला पाहिजे, नोकरी पण पाहिजे तर असं वाटतं.
हां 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 बरोबर. पण हल्लीच्या मुलींना शेतात काम करायला नाही आवडत, म्हणजे आपण हां, पण अन्नदाता मेन कोण आहे आज?
त्यांना लाज वाटते. शेतकरीच आहे ना.
शेतकरी. शेती चांगली केली पाहिजे ना, नाही का?
हो.
पण हल्ली नाही करत मुली.
हम्म.
तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये पुढे जाऊन काय वेगळे प्रयोग करायचे आहेत? आपला तालुका प्रयोगशील तालुका आहे, वेगळे म्हणजे राज्यात कुठं नाही, आपण म्हणतो ना कृषी प्रधान तालुका आहे.
हा.
तुम्हाला काय वाटतं अजून कांद्या व्यतिरिक्त पुढे जाऊन असं डोक्यात आहे का हे हे करायचंय?
अजून तरी नाही.
आपल्याकडं कृषी विज्ञान केंद्र आहे नारायणगावला, शेतीला मार्गदर्शन करणारे किंवा कृषी विभाग जुन्नरचा, यांचं तुम्ही कधी मार्गदर्शन घेता? त्यांच्या काही सेमिनारला जाता?
नाही.
नाही. आता पुढच्या महिन्यात नारायणगावला एक कृषी प्रदर्शन पण खूप मोठं आहे, ग्लोबल, 4 दिवस.
हा हा.
तुम्ही ते कधी गेलात?
नाही, मिस्टर जात असतात, ते राजुरीला असतं बघा कृषी प्रदर्शन.
हा, ते शाळांमध्ये. हा, पण नारायणगावचं सगळ्यात मोठं आहे आणि पुण्यात मोशीला पण आता एक आहे. तर हे असं एखादं प्रदर्शन पाहिलं का तुम्ही कधी?
हा हा. नाही नाही.
ह्यावेळेस मागं लागून जावा ना मिस्टरांच्या, कारण तुम्ही पण एक प्रयोगशील शेतकरी आहेत ना.
हा
4-2 तास जर गेलं तर काय आयडिया मिळतील. म्हणजे तुम्ही या निमित्ताने माझ्या मते नारायणगाव किंवा पुण्याचं पाहिलं, अर्धा दिवस जाईल तुमचा वाया.
हा हा.
आहे का विचार असं कधी? कारण सुधारित टेक्निक जे आहे ना तुम्ही तुमच्या शेतीत करू शकता तिथं.
हा. आता सगळं सुधारितच चालू आहे. आता सध्या जे लागवड चालू आहे ती पण आम्ही अशी स्प्रिंकलवर लावली आहे सगळीच.
हां हा का?
हो, मोठे स्प्रिंकल आहे, त्याच्यापेक्षा मोठे मिळतात पा, ते मोठे पाईप असतात ते.
हां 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 हां. कुठे आहे ते नेमकं आता तुमची लागवड झाली ते?
तिकडे पाटील मळ्यात.
वरती आहे, लांब आहे जास्त.
हा.
हां हां हां. म्हणजे तुम्ही पाटाने पाणी नाही देत.
नाही नाही.
तुम्हाला माहिती आहे का आपल्या तालुक्यामध्ये देशातलं सर्वाधिक उत्पादन घेणारी व्यक्ती तालुक्यात राहते, संतवाडीला. म्हणजे आता आपल्याकडं कांदा लसूण संशोधन केंद्र देशातलं एकमेव कुठे आहे? खेडला आहे. तुम्ही येताना पाहिलं असेल का, देशातलं एकमेव.
हा हा.
तर ते संतवाडीचे बाबा आहेत, कोळेकर बाबा.
हा हा.
तर ते देशात सर्वात जास्त उत्पन्न घेतात आणि तुमच्यासारखेच टेक्निक वापरून फ्लडनी पाणी देत नाहीत.
हा.
त्यांचा कांदा चाळीस सर्वात जास्त काळ राहतो, खराब खूप कमी होतो, 10%च.
आमचं पण तसंच होतं.
हां, म्हणजे तुम्ही आता मग पद्धत काय वापरता ते थोडक्यात सांगा. म्हणजे लागवडीपासून रोपं टाकण्यापासून तर काढणी पर्यंत सगळं प्रोसेस थोडी थोडी सांगा, किती महिन्यात काढायला जरा त्याच्याबद्दल मला जेवढं तुम्हाला माहिती आहे तेवढं सांगा. आता रोपं कधी टाकल्यात तिथून पुढे सांगा.
रोप रोप 7-9 ऑक्टोबरला टाकलं, त्याच्यानंतर 55 दिवसांनी उपटायला आलं.
कोणती जाती?
जात नाही सांगता येते, घरगुतीच.
घरगुतीच आहे ना पण तुमचं कांदा?
हा.
हां, आणि मग कसं?
आता कांदे लागवड चालू केली 55 दिवसांनी.
हां हां
त्याच्यानंतर 4 महिन्यांनी मग काढायचे आणि मग साठवायचे आणि मग दिवाळीत परत सोलतात.
हां हां हां. आता लागवडीची थोडी पद्धत सांगा बा, तुम्ही शेत तयार कसं करता त्याच्यावरती जरा.
आधी खत टाकायचे, शेणखत वगैरे, नंतर बेड वगैरे पाडून स्प्रिंकल इरिगेशन करायचे
हां, शेणखत वगैरे. हां हां. आणि मग
आणि मग लागवड करायची.
लागवड.
हम्म.
पाणी द्यायचं काय टेन्शन राहत नाही एवढं मोठं 11 एकर जरी असलं तर.
हा,
पाणी कुठला, विहिरीचं का नदीचं काय?
दोन्ही पण.
दोन्ही पण आहे.
हम्म.
आणि मग मधल्या काळात मग काय कामं असतात एकदा लागवड झाल्यावर, खुरपणी वगैरे काय?
हो, असते की खुरपणी. दोन खुरपण्या करायला लागतात ना.
हां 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 हां.
हम्म.
पण स्थानिक मजूर नाहीच मिळत ना जास्त.
नाही.
हां. आणि हा पट्टा आपला तसा ओतूर पट्टा हा सगळा कांद्यासाठी प्रसिद्ध आहे, उत्पादन जास्त मिळतं.
हो. हो.
तुमचा अंदाज काय, 1 एकरला साधारण किती टन निघतो काय सांगता येईल तुमचा?
नाही नाही.
बरं बरं. आणि टिकतो चांगला ना पण कांदा जाळीत ठेवल्यामुळं?
हो. हो.
बरं बरं. धन्यवाद तुमच्याशी, तुम्ही आमच्याशी बोललात आणि कसं एक यशोगाथा सांगितली, म्हणजे एक एज्युकेटेड महिला आज शेतात काम करते. हल्ली बऱ्याच मुली शेतात काम करत नाही, शेत सोडून नोकरीच्या मागं सिटीत जातात, तिथं पण व्यवस्थित चालत नाही, पुन्हा मग काही दिवसांनी गावाकडे येतात तेव्हा त्यांना शेतीत काम करू शकत नाही, वय झालेलं असतं.
हम्म.
तुम्ही अगदी तुमच्या कमी वयात शेतीत काम करताय आणि ही नक्कीच एक प्रेरणादायी असेल इतर महिलांसाठी का शिकलेल्या मुलींनी आपल्या शेतीमध्ये फक्त शेती पाहिजे त्यासाठी चांगली.
शेती. हम्म.
चालतंय.
पण आजकालच्या मुली तसं करत नाही ना.
हां, नाही करत, नाही करत.
त्यांना शेती पण पाहिजे आणि जॉब पण पाहिजे.
हां हां. पण एखाद्या जॉबपेक्षा शेती किंवा व्यवसाय कुठला पण बिझनेस हा महिलांनी त्यात उतरलं पाहिजे आणि तुम्ही सपोर्ट द्या तुमच्या मिस्टरांना.
हो.
तुमची किती लोकांची फॅमिली एकत्र?
हो. 11.
11 जण आहेत सगळे. आणि सगळे इथं शेतीवरती?
हम्म. नाही नाही, आम्ही दोघ जण भाऊ आहेत ना हे.
हां हां
मग आई बाबा असतात आणि हे दोघं आणि आमची मुलं,
हां हां हां.
असे 11 जण.
ओके, चालतंय. तुमच्या ह्या वर्षीचं जे तुमचं स्वप्न आहे, कांदा लागवड केलेली दरवर्षी तुम्ही करताय, तर याला चांगलं इन्कम मिळेल आणि तुम्हाला तुमच्या घरात एक चांगली समृद्धी मिळेल या निमित्ताने पुढच्या वर्षी इन्कम निघून त्यावेळेस मी पुन्हा एकदा जर या रूटला असलो तर तुमची नक्की मुलाखत घ्यायला येईल.
हो हो.
Thank you.